MaharashtraLokNews channel.
आज मृगनक्षत्राच्या पहिल्याच दिवशी मेघराजाने मुंबई व उपनगरात सुरुवात. MaharashtraLokNews channel, Dombivli Mumbai मंत्रालय प्रतिनिधी श्री प्रभाकर आनंदराव खरात. MaharashtraLokNews channel प्रतिनिधी. आज दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी मृग नक्षत्रास पहिल्याच दिवसापासून मेघराजाने मुंबई व उपनगरात केली सुरुवात. शेतकरी राजा सुखावला आहे. शेती कामाची सुरू झाली लगबग.